पालघर तालुक्यातील शिगाव येथील बुलेट ट्रेन प्रकल्पामुळे बाधित झालेल्या नागरिकांनी मोबदला मिळावा या मागणीसाठी बुलेट ट्रेन प्रकल्पाचे काम बंद पाडले. संतप्त नागरिकांनी महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना मंगळवारी धारेवर धरत जोपर्यंत मोबदला मिळत नाही तोपर्यंत काम सुरू करून न देण्याचा इशारा दिला. कायदा सुव्यवस्थेसाठी मोठा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आला होता. पालघर तालुक्यातील शिगाव येथून बुलेट ट्रेनचा मार्ग जात असून या जागेतील 16 नागरिकांची घरे आणि इतर मालमत्ता बाधित झाल्या. बाधित नागरिकांची बुधवारी पालघरचे उपविभागीय अधिकारी आणि बुलेट ट्रेन प्रकल्पाचे भूसंपादन अधिकारी श्याम मदुनकर यांच्या उपस्थितीत बैठक घेण्यात येणार असून यावेळी सकारात्मक निर्णय घेण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. संपूर्ण मोबदला न देताच काम सुरू केल्याने नागरिक संतप्त झाले होते. बाधित घरांचा शिल्लक मोबदला मिळावा या मागणीसाठी आदिवासी एकता परिषदेचे भरत वायडा यांच्या नेतृत्वाखाली बाधित नागरिकांनी बुलेट ट्रेनचे सुरू असलेले काम बंद पाडले.
तवर्णच नाव होतं त्यांचं पण काहीतरी. ते म्हणायचे, "अरे शाबास, चांगलं केलं, कारण त्रास नाही झाला." हो, त्रास 3 वर्ष मला दिला.
यांनी आपल्याला आश्वासन द्यायचं, आपण त्यांच्याकडे जायचं, आपल्याशी बसायला पण तयार नाही, बसायला पण तयार नाही, काय गोष्टी आहेत त्या पण करायला तयार नाही.
जेव्हा तुम्हाला हे मार्किंग क्लिअर करून दिलं. मी होतो, सर्व गावकरी आज पण असतील, जाऊ दे, आपल्याला मिळते ना, आपला काय विषय आहे. तेव्हा तुमचे पोलीस होते, आज पण ते ओळखत होते. ते नंतर जाताना बोलले की "अरे तूच, आम्ही पोलीस होतो, पण आमचं चुकलं की काय असं होईल आता पुढे जाऊन."